पात्र लाभार्थ्यांना योजनांचा परिपूर्ण लाभ मिळवून देणं हीच खरी धर्मनिरपेक्षता आणि खरा सामाजिक न्याय आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. विकसित भारत विकसित गोवा 2047 या कार्यक्रमात पंतप्रधानांनी आज 1330 कोटी रुपये खर्चाच्या प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण केलं, त्यावेळी ते बोलत होते. गोव्यात 100% घरांमध्ये नळाद्वारे पाणी पोहोचत आहे. 100% लोकांना वीज जोडणी, एलपीजी जोडणी मिळाली आहे. गोवा पूर्णपणे हागणदारी मुक्त राज्य आहे, असं ते म्हणाले. जेव्हा योजनांचा परिपूर्ण लाभ मिळतो तेव्हा भेदभाव संपतो, असं त्यांनी सांगितलं.
जब सैचुरेशन होता है तो भेदभाव खत्म हो जाता है. जब सैचुरेशन होता है तो हर लाभार्थी तक पूरा लाभ पहुंचता है. जब सैचुरेशन होता है तो लोगों को अपना हक पाने के लिए रिश्वत नहीं देनी होती. इसलिए मैं बार बार कहता हूं कि सैचुरेशन ही सच्चा सेक्युलरिज्म है, सैचुरेशन ही सच्चा सामाजिक न्याय है. यही सैचुरेशन गोवा को, देश को मोदी की गारंटी है.
गोव्यात डबल इंजिन सरकार गरिबांच्या कल्याणासह पायाभूत सुविधांवर विक्रमी खर्च करत आहे. गोव्यामध्ये संपर्क सुविधा बळकट करण्याबरोबरच गोव्याला लॉजिस्टिक हब बनवत आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. गोव्याच्या गावांमध्ये जेव्हा पर्यटक पोहोचतील तेव्हा रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. क्षेत्र आणि लोकसंख्येच्या दृष्टीने गोवा लहान जरी असलं तरी सामाजिक विविधतेच्या बाबतीत खूप मोठं आहे. गोव्यात सर्व धर्म आणि समाज मिळून मिसळून बंधुभावाने राहतात. हे एक भारत श्रेष्ठ भारताचं अनोखं उदाहरण आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. बेटांच्या विकासासाठी पूर्वी देशात कोणताही दृष्टिकोन नव्हता, मात्र आम्ही गेल्या 10 वर्षात या उणीवा कमी करण्याचा प्रयत्न केला, असं पंतप्रधानांनी सांगितलं. पंतप्रधानांच्या हस्ते राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था गोवा या संस्थेच्या स्थायी परिसराचं राष्ट्रार्पण तसंच राष्ट्रीय जलक्रीडा संस्थेच्या नवीन परिसराचं लोकार्पणही त्यांच्या हस्ते झालं. पणजी आणि रेईश मागुश यांना जोडणाऱ्या पर्यटन उपक्रमांसह प्रवासी रोपवेची पायाभरणी देखील पंतप्रधानांनी केली. याशिवाय ते रोजगार मेळाव्याअंतर्गत विविध विभागांमधील 1930 नवीन सरकारी नियुक्त्यांना नियुक्तीपत्रांचं वितरण आणि विविध कल्याणकारी योजनांच्या लाभार्थ्यांना मंजुरीपत्र पंतप्रधानांनी सुपूर्द केली.